कर्जत तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांचा संवाद मेळावा मातोश्री मंगल कार्यालयात आज आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित राहिल्याने महायुतीमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून या प्रसंगी आमदार शिंदे यांनी जोरदार भाषण करत आपल्या कामाची कार्यपद्धती वेगळी असून आपण कोणालाही त्रास दिला नाही. विद्यमान आमदार रोहित पवार यांची कार्यपद्धती आपण अनेकांनी अनुभवली आहे. त्या आगामी काळात बारामतीचे पार्सल पुन्हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने बारामतीला पाठवावयाचे आहे. या प्रसंगी तालुक्यातील अनेक मान्यवर नेते उपस्थित होते.
कामं केली ते सुद्धा सरपंचाच्या वाट्याला येऊन दिली नाही. सरपंच आहेत का नाहीच? गणेश बरोबर आहे ना? म्हणलं प्रतिसादच मिळाला आहे. कालच्या सहकारच्या सभेत कसा प्रतिसाद होता? आता काय आचारसंहिता दबाव लई घेऊ नका. पांदन रस्त्याचा आराखडा रोजगार हमीमधली कायदेशीर तरतूद आहे. जर तो आराखडा ग्रामपंचायतने मासिक मीटिंग मध्ये ठरवला केला, त्याला मान्यता दिली, तर तो तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, विभागीय आयुक्त आणि रोजगार हमीचा सेक्रेटरी त्याच्या सहीने तो आराखडा मंजूर होतो. अनेक ग्रामपंचायतीला हे माहीतच नाही आणि सरपंचाला माहित नाही हो आराखडा आपल्या सहीने झालाय किंवा आपल्या सहीने होत असतो. मी ज्यावेळेस हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस त्या सेक्रेटरीला सांगितलं, म्हणलं तुझं शासनाचं जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकामध्ये म्हटलंय की ग्रामपंचायतीने ठरवलेल्या आराखड्याला मंजुरी द्यायची. पांदन रस्ते झाले पण ग्रामपंचायतीची मान्यताच नव्हती, सरकारची बी त्या आराखड्याला मान्यता नव्हती. हा अन्याय नाही का? हा अत्याचार नाही का? तुमचा अधिकार हिरावून घेतल्याचं हे लक्षण नाही का? त्याच्यात मग मी चौकशी लावली. चौकशी यासाठी लावली, मी सगळ्या गावात डांबरीकरणाचे रस्ते केले, ह्यांनी पांदन रस्ते केले आणि ते बेकायदेशीररित्या केले, निकृष्ट केले, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. मी म्हणलं फक्त याची चौकशी करा. माझं काही चुकलं का? चौकशी करायला पाहिजे की नाही? तुमचं काय म्हणते, करायला पाहिजे की नाही? जर तुमची चौकशी करायला नाही पाहिजे तर जलयुक्त शिवार अभियानची चौकशी करायला पाहिजे होते का?
जलयुक्त शिवार अभियानची चौकशी झाली का नाही? मी त्याच्यात निर्दोष सुटलो का नाही? माझ्यावर कुठला आरोप आहे का? कोण एखादा ठेकेदार आत गेलाय का? ब्लॅकलिस्ट झालाय का? एखादा अधिकारी घरी गेलाय का? नाही. तुम्ही चौकशीला सामोरं जायला काय हरकत आहे? तरी पण तुमचा भूमिपुत्र असल्यामुळं मी दोन पावलं मागे घेतली. सगळे ग्रामसेवक आणि तलाठी आले, म्हणले साहेब आम्ही काही तालुक्यातले, काही जिल्ह्यातले, आमचं चुकलंय हे आम्हाला मान्य आहे. आम्ही त्या कोणतं ते बुक तालुक्यात लॉगबुक आणि कोणता ठराव हे काहीच बघितलं नाही आणि आम्ही चेकवर सह्या करून दिल्यात. हे आमचं चुकलंय. तुम्ही जर आम्हाला ह्याच्यात सहकार्य केलं नाही तर आमच्या नोकऱ्या गेल्याशिवाय राहणार नाही. मग मी सहकार्य केली का? ही चूक आहे का माझी? मग परत मग ते बाप्पाजींनी सांगितलं भाषणात काहीतरी, आता आपल्याच माणसाला सांभाळा. प्रश्न असा की माझा स्वभाव असा आहे, त्याला काय करू? पुढं माणूस आला आणि म्हणला जाऊ द्या, म्हणलं की मी सोडून दिलं. पण आता ही वेळ तुमच्यावर बी आली आहे, आमच्यावर बी आली. तुमचं सुद्धा गावात फोटो लागले नाहीत, नावं लागली नाहीत. आणि ग्रामपंचायतचं प्रशिक्षण थेट पुण्याला, मांजरीला, आणि त्याचा चेक तुमच्या ग्रामपंचायतीमधून गेला. सरपंचाने नाही सही केली तर मग ते ग्रामसेवक म्हणायचा लय अवघड होईल, आपल्या ग्रामपंचायतीची विनाकारण 1 ते 4 भरते, मग चौकशी लागल, एखाद्या वेळेस ग्रामपंचायत सुद्धा बरखास्त होऊ शकते. जर बाबा मी सही काय 5,000 7,000 लगेच सही सगळ्यांनी केली. माझ्या 10 वर्षात असला धंदा कोणी केला नाही. अरे माझी साधी 5,000ची वाढदिवसाला जाहिरात सुद्धा दिली नाही तुम्ही का दिली? मी तुमच्या ग्रामपंचायतीत कधी हस्तक्षेप केलाय का? केलाय का सांगा? माझे समर्थक असो किंवा विरोधक असो, आता आपल्या तर सारखेच मेळावे होते, तेच तेच भाषण करताय ना नानासाहेब. हे वस्तुस्थिती आहे की नाही सगळ्या ग्रामपंचायतवाल्याला हे कळतंय. तलाठी वाचवले, ग्रामसेवक वाचवले, पण जाऊ द्या बुवा, आता काय करता. आणि आपल्याला बी एखाद्याच्या अन्नात माती कालवणं आपला बी स्वभाव नसल्यामुळं मी सोडून दिलं. पण सरपंचाचा बी मान मी परत आमदार झाल्यावरच वाढला, हे बी ध्यानात ठेवा.
नाही तर सरपंच म्हणजे किसमी गलवालाच होता. सरपंचाला विचारतच नव्हते. फोन यायचा, आमचा कार्यकर्ता आहे, सरपंच बिरपंच काय नाही, ते त्याला देऊन टाका. आले की नाही फोन? एवढे सगळे ह्या सभागृहात बसले, मिनीनाथ शिंदे मागून हात वर करते. एवढे सभागृहात बसले, मी एका सरपंचाला असा फोन केलाय की हे मी दिलेलं काम आहे, तुम्ही करायचं नाही, दुसऱ्याला द्या, असं एक असेल तर हात वर करून सांगा. नाही, ते थेरगावचे सरपंच मागून इतका का हात वर करतात ते सांगतो. मी एवढं नदी खोलीकरण केलं, एवढं मोठं पाणी तिथं साचले, बंधारे बांधले, रुंदीकरण केलं, पण त्यांच्याकडून मी वर्गणी घेतली नाही. आणि त्यांनी 36 लाख रुपये, 36 ना, 36 लाख रुपये वर्गणी केली आणि मी केलेली कामं साळसूळ केली. आणि ती काय कोणचं योजना आली ती नाही, संवर्धन काय दुसरे दुसरे वेळोवेळी नाव त्या योजनेबद्दल त्यांचा नंबर काढून म्हणले माझी वसुंधरा. त्या योजनेत त्यांचा नंबर काढून म्हणले, दुपारपर्यंत नंबर काढला, सरदार जागले ते, दुपारून ह्यांचा नंबर कट झाला. आणि मग म्हणले नितीन खेतमाळस आले, मग म्हणले नितीन खेतमाळस भाजपचे का असाना, पण ते गाव मोठे, त्या गावचा नंबर आला पाहिजे. त्यांना नंबर आला. मग हे म्हणले आम्हाला 36 लाख रुपये तुम्ही घालायला लावले. मग म्हणले आला ना दुपारपर्यंत नंबर, हे काय कमी आहे का? अजून कर्ज फेडते फेडणार नाही. आता मी आमदार व्हायची वाट बघा फक्त, त्याशिवाय दुनियेत नाही. असं मला जमलं नाही. आणि म्हणून कर्जत तालुक्यात 91 ग्रामपंचायती आहेत. सगळ्या ग्रामपंचायतीचं मी काही ना काही सांगतो, माझ्याकडे सगळा आढावा आहे. पण ही निवडणूक जशी ग्रामपंचायतची असते, ग्रामपंचायत मी सांगत असतो, ग्रामपंचायत जरी आमदार असला आणि खासदार असला आणि एकदा जर ग्रामपंचायतीने ठरवलं की कामच नाही होऊन द्यायचं आणि त्याचा देखभाल दुरुस्तीचा दाखलाच नाही द्यायचा, तर शासनाचा निधी तुमच्या गावात येऊ शकत नाही, हा शासनाचा नियम आहे. पण असं 5 वर्षात एवढं तुम्हाला अडवलं, नडवलं, तुमचं जिरवलं, तरी एकाने हिंमत केली नाही तो ठराव अडवायची. केली का? नाही केली. तुमचा अपमान केला, अवमान केला, गावात आले तरी विचारलं नाही, पुसलं नाही, तुमच्याकडे बघितलं नाही, पाहिलं नाही. ह्याच्यासाठी ही मिटिंग आहे. आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात आणि देशात लोकशाही आहे आणि आपण लोकशाही आपल्याकडे येण्यासाठी इंग्रज 150 वर्षात क्रांती घडून पळून लावले. आता आपल्याला ही क्रांती 20 नोव्हेंबर 2024 ला मेजर घडवावी लागेल. 5 वर्षात ही क्रांती घडवावी लागेल. जर घडवली नाही तर ही परकीय आक्रमण झालंय ते आणखी पाय पसरल्याशिवाय राहणार नाही. कुंडलिक जायभायपासून सुरुवात केली त्यांनी. तुम्हाला प्रकरण माहिती आहे का सांगू? कुंडलिक जायभायची जमीन घेतली आणि त्यांचे पैसेच दिले नाही. अनेक गावच्या जमिनी हल्ल्या, सोलर प्लांट काढले, त्याच्या कंपन्या कोणाच्या हे तपासण्याची आवश्यकता आहे. जमीन तो शिवार अभियानची जर ओपन SIT चौकशी होते तर CSR ची सुद्धा आपल्याला चौकशी करून घ्यावी लागेल. कारण आपल्याला कळलं पाहिजे आपल्या गावात किती खर्च झाला आहे. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. CSR fund एवढा लोकप्रिय झाला होता, तालुक्यात कामं चालू होती, तर मी आमदार झाल्यानंतर ही कामं चालू का राहिली नाही? का नाही चालू राहिली? मी आमदार झाल्यावर CSR ची कामं चालू आहेत का? नाही. हे कामं आपल्या कामावर बिल काढायची यंत्रणा त्यांची होती, म्हणून मी आमदार झाल्याच्या नंतर अशी कामं बंद ठेवली. त्याला माहिती हो गडी आलाय, देव चौकशी लावल्याशिवाय राहणार नाही. आपल्या कारखान्याची लावली, त्याच्या कारखान्याची चौकशी लावली ना, गुन्हा दाखल झाला, त्यांना दंडात्मक कारवाई देखील झाली. हे सगळं एवढ्यासाठी सांगतोय की गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुमचे लोकशाही मार्गाने मिळालेले अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न आणि काम विद्यमान आमदार रोहित पवारांनी केलं, त्याला उत्तर देण्यासाठी 20 तारखेला विधानसभेचा निवडणूक आहे. तर आपल्या अधिकारावर जर कोणी गदा आणणार असेल तर त्याला अधिकारावरच नाही ठेवायची ही निवडणूक आहे.
आणि जर तशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं गेलं तरच याच्यामध्ये आपल्याला उपयोग होणार आहे. आणि म्हणून माझ्याकडे कधीही कोणाला त्रास झाला नाही, कोणाला अडचणीत आणलं नाही, सगळ्याला सहकार्य केलं, समर्थन दिलं. आणि म्हणून या निवडणुकीकडे आपल्याला या भावनेतून बघावं लागेल. माझे सर्व पदाधिकारी आणि माझे समतुल्य सर्व सहकारी नेते व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांनी हीच भूमिका मांडली, तालुक्याच्या हिताची भूमिका मांडली, तालुक्याच्या भविष्याची भूमिका मांडली. आपला तालुका हा राजकीय दृष्ट्या, सार्वजनिक दृष्ट्या आणि विकासाच्या दृष्टीने कोणत्या मार्गाने गेला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, आपल्या तालुक्याचं भवितव्य आपण ठरवण्यासाठी एकत्र येण्याची भूमिका त्यांनी मांडली. आणि निश्चित स्वरूपामध्ये ही भूमिका पुढे घेऊन जात असताना तुमचं देखील सगळ्यांचं सहकार्य याच्यामध्ये अपेक्षित आहे. त्याच्याशिवाय हा गाडा पुढे जाणार नाही. आणि म्हणून आपण ही बैठक बोलवलेली आहे. या बैठकीच्या प्रसंगी खऱ्या अर्थाने हा गांभीर्यपूर्वक विचार करण्याची आवश्यकता आहे. तो विचार अशा पद्धतीचा करणं आवश्यक आहे की आपल्याला नुसती आश्वासनं दाखवली, स्वप्न दाखवली, कुठेही काही केलं नाही, फक्त राम शिंदेंनी काय केलं अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित आणि प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण स्वतः काय दिवा लावला हे 5 वर्षामध्ये त्यांना सांगता येत नाही, बोलता येत नाही. आता देखील बसल्या बसल्यानंतर आम्हाला तिघाला चौघाला सगळ्यांना कॉल आले, एकच कॉल सगळ्यांना आला, हे केलं, ते केलं, ते केलं, काहीच केलं नाही. केलं असेल तर सांगितलं पाहिजे. कोणत्या गावात एक नवीन रस्ता केला सांगा. एक गाव मी ठेवलं नाही की ज्या गावात रस्ता नाही. जलयुक्त शिवार अभियानानं अनेक प्रकारची कामं केली. त्यामुळं या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण अतिशय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. आपण गावातील कर्ते, कार्यकर्ते आणि कारभारी आहात, प्रमुख आहात. तुमचं कर्तव्य हे ठरणार आहे की आपल्या अन्याय आणि अत्याचार जो झालेला आहे तो आपल्याला परतून लावायचा असेल तर आता सार्वत्रिक महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 227 कर्जत जामखेडची देखील निवडणूक होते. ही इतर निवडणुकीपेक्षा आणि महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघातल्या निवडणुकीपेक्षा एक आगळी वेगळी निवडणूक आहे. परकीय आक्रमण आपल्याकडे झाले, ते परतून लावायचे आणि ते परतून लावण्यासाठी तो 5 वर्षातला हिशोब आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्याच्यावरती कारवाई करायची. त्यामुळं प्रत्येकाने आपण स्वतः राम शिंदे आहोत या भूमिकेतून, आपण आपले भूमिपुत्र आहोत या भूमिकेतून आपल्याला या निवडणुकीमध्ये पुढे जायचंय आणि आपल्या गावावर, वाडीवर, वस्तीवर, प्रत्येक मतदारापर्यंत, युवकापर्यंत, युवतीपर्यंत, महिलापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत ही भूमिका आपल्याला घेऊन जायची. महायुती सरकार असेल, केंद्राचं सरकार असेल, त्यांनी आपल्यासाठी भरपूर निधी असा दिलाय, भरपूर योजना आणल्या, त्या सगळ्यांना लाभ झालेला आहे. एक प्रश्न विरोधकाकडे असा नाही की त्याच्यात माझा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता कोणी उत्तर देऊ शकणार नाही, अनुत्तरित होईल असा एक देखील मुद्दा आपल्या मतदारसंघात निवडणुकीसाठी आपल्याला अडचणीचा ठरलेला नाही. फक्त आपण सकारात्मक दृष्टिकोनातून लोकांच्या मध्ये जाऊन ही भूमिका सांगावी लागेल, सगळ्यांना हा विचार सांगावा लागेल, तरच आपल्याला या निवडणुकीमध्ये यश संपादन होणार आहे. त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. सर्वतोपरी सगळ्या व्यवस्था आपण अतिशय चांगल्या पद्धतीने उभा करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या व्यवस्थेच्या माध्यमातून आपण देखील आपल्या गावात, वार्डात, वस्तीवर कुठेही कमी पडू नका, एवढीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. निश्चित स्वरूपामध्ये 20 तारखेला अजून 5 दिवस बाकी आहेत, 5-6 दिवस बाकी आहेत आणि 5-6 दिवसाच्या पिरियडमध्ये मी सगळ्या गावात गेलो, व्यासपीठावरची सगळी लोक गावात आलेत, वस्तीवर आलेत. आता तुमचं कार्य राहिले, तुम्ही प्रत्येक मतदारापर्यंत गेलं पाहिजे, त्याची चिठ्ठी घेऊन त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपली जी काही बॅलेट आहे, पॉम्पलेट आहे ती त्याच्यापर्यंत घेऊन पोहोचलं पाहिजे आणि ही भूमिका सांगितली पाहिजे. आता आपल्याला लाईट बिल येत नाही, जुनं लाईट बिल कुणी मागत नाही, लाडक्या बहिणीला पगार झालाय, PM मोदीचे 2000 रुपये येते, गहू आणि तांदूळ सुद्धा महिन्याचे महिन्याला येते, पुढे 5 वर्षाचं एक्सटेन्शन दिलंय, 1 रुपयामध्ये विमा आहे, सगळ्यांना विमा मिळाला आहे, दुधाचं अनुदान सगळ्याला 7 रुपयाप्रमाणे मिळतंय, सोयाबीन आणि कापसाला देखील अनुदान आपण दिलेले आहे. आणि त्याच्यामुळं अनेक असे प्रश्न सांगता येतील. सरपंचाचा आणि उपसरपंचाचा देखील पगार वाढवला आहे, वाढलाय का नाही? पोलीस पाटलाचा वाढलाय, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचा वाढलाय, आशा वर्करचा पगार वाढलाय. आता सगळ्यांच्या त्याच्यानंतर रोजगार हमीचा तो रोजगार सेवकाचा पगार वाढलाय, ऑपरेटरचा वाढलाय, पोलीस पाटलाचा, सगळे समाधानी आहे. त्याच्यामुळे ही भूमिका आपल्याला या निमित्ताने सांगावं लागेल. 3 वर्षामध्ये कुकडीच्या पाण्याचा खेळखंडोबा झाला, पुन्हा एकदा विधान परिषदेवर आल्यानंतर पाणी यायचं आवर्तन व्यवस्थितरित्या सुरू झालं. हे सगळे मुद्दे आपण जनतेपर्यंत घेऊन जावेत आणि आपलं आता आमचं कर्तव्य पार पाडले, आम्ही नेत्यांनी कर्तव्य पार पाडले, तुम्ही मात्र प्रत्येक मतदारापाशी जाऊन ही भूमिका पटवून सांगावी एवढी या निमित्तानं आपल्याला मी नम्रपणे विनंती करतो. मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझा UMSC वरती क्रमांक 2 आहे, नाव प्राध्यापक राम शंकर शिंदे आहे, चिन्ह कमळ आहे. कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्यावे एवढी आपल्याला विनंती करतो. आणि पुढचे 5 वर्ष मी अतिशय चांगल्या पद्धतीनं इमाने इतबारे प्रामाणिकपणे सेवा करेल अशी आपल्याला मी ग्वाही देतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप.